महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
रोहा येथील शेणवईवाडी येथे नागेश्वर मंदिरात महाशिवरात्र उत्सव साजरा. काल बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेणवईवाडी येथे नागेश्वर मंदिरात महाशिवरात्र उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. विविध कार्यक्रमाचे आयोजन या महाशिवरात्रीनिमित्त करण्यात आले होते. सकाळी सात वाजता अभिषेक पूजा, दुपारी साडे अकरा वाजता गावदेवी सोमजाई माता पूजन, दुपारी दोन वाजता हरिभक्तपरायण मारुती महाराज कोलाटकर यांचे कीर्तन, सायंकाळी पाच वाजता पालखीची मिरवणूक नागेश्वर मंदिर ते संपूर्ण शेणवईवाडी येथे पालखी सोहळा काढण्यात आला. उत्सवाचे प्रेरणास्थान व सामाजिक कार्यकर्ते हेमंत शेठ देशमुख यांनी गेली तीस वर्षापासून महाशिवरात्र उत्सवास सुरुवात केली. कार्यक्रमाचे आयोजक ग्रामस्थ मंडळ व एस एन बॉईज शेणवईवाडी यांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.